या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड. वरुड शहरातील शिवधाम देवस्थान येथे महाशिवरात्री उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे शुक्रवारी राज्यभर महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात आला. यानिमित्त देवस्थानमध्ये विविध धार्मिक पूजा आणि कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. लोकांनी सकाळपासूनच महादेवाच्या दर्शनासाठी गर्दी केलेली होती. महाशिवरात्री निमित्ताने अनेकांनी रात्र जागवली होती. महाशिवरात्रीचा उपवास असल्याने देवस्थानमध्ये खास फराळ लोकांसाठी उपलब्ध करून देण्यात आला होता. आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
Chudamani News Portalच्या प्रेक्षकांना नमस्कार. आज महाशिवरात्री. महाशिवरात्रीनिमित्त संपूर्ण भारतभर आज भगवान शिवशंकराची पूजा अर्चना होत आहे. त्याचपैकी वरुड नगरीतील लक्ष्मीनगर परिसरातील शिवधाम देवस्थान इथे आम्ही आलो आहेत. आमच्यासोबत अ, देवस्थानचे काही पदाधिकारी आहे, सोबतच या परिसरातील काही नागरिक आहेत. गेल्या तीन दिवसापासून हे प- हे सर्व नागरिक सेवा देत आहेत आणि इथे विविध कार्यक्रमाचं आयोजनसुद्धा होत आहेत. आपल्यासोबत गजूबाई, नेमकं काय सांगू शकाल तुम्ही?
या सात वर्ष झाले आमच्या शिवमंदिराला. शिवधाम आम्ही स्टार्टिंगला फक्त शिवलिंगच बसवली होती. तर त्यानंतर आम्ही छोटे मोठे कार्यक्रम करत र- गेलो. तर पुऱ्या कॉलनीने आणि वरुडवासियांनी आम्हाला सहकार्य केले. आमचे दीपक भाऊ विघे, आपले पुरोहित भाऊ, गणेश भाऊ डोके, पवन भाऊ, सगळेजणं आम्ही सक ह्या मंदिरामध्ये सक्रिय आहे आणि दरवर्षी महाशिवरात्रीचा कार्यक्रम घेत असतो आणि हनुमान जयंतीचा पण कार्यक्रम घेत असतो.
तीन तारखेपासून शिवपुराणसुद्धा सुरू आहेत. आज नेमकं महाशिवरात्री आहे, संदर्भात त्यांची प्रतिक्रिया जाणून घे. काय सांगू शकाल तुम्ही?
आहे, शिवरात्री जी आहे हे वर्षातून एकच दिवस येत असते आणि शंकराचा जो अभिषेक आहे याच दिवसाला पावन आहे आणि भोळा भोळा जो शंकर आहे त्यामुळं शिवरात्रीच्या दिवशी श्रद्धेने लोक येतात आणि आपलं मनोगत पूर्ण करतात, देवाला मनोगत मानतात आणि ते पूर्ण होते, कारण तो भोळा आहे. आणि आमचे जे कार्यकर्ते आहे ते तर पूर्ण सक्रियच आहेत.
येणाऱ्या भाविकांना योग्य ते सहकार्य करत आहे. त्यानंतर कोणी उसळ भात देत आहे, कोणी पाणी देत आहेत. असे करून पूर्ण जे भक्तमंडळी आहे ती पूजा करून वापस जात आहेत आणि त्यांना जो प्रसाद मिळ मिळत आहे तो प्रसाद पण मिळत आहे.
लक्ष्मीनगर परिसरातील शिवधाम देवस्थान महाशिवरात्रीनिमित्त इथे विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहेत. युवक काही युवक आहेत, युवकसुद्धा गेल्या अनेक दिवसापर्यंत प्रय इथे मदत करत आहेत, सेवा देत आहेत. तुम्ही काय सांगू शकता?
आम्हाला खूप आनंद होतो. आम्ही असं सहकार्य करतो तर आम्हाला खूप आनंद आहे.
महाशिवरात्रीनिमित्त वरुड शहरातील लक्ष्मीनगर परिसरातील शिवधाम देवस्थान भगवान शिवशंकराची पूजा अर्चना होत आहेत आणि मोठ्या प्रमाणात महिला मंडळी सुद्धा इथे जमल्या आहेत दर्शनाकरता आणि इथे विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहेत. असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निको बावणीचा प्रवीण सारखं Chudamani news portal.